दोघ जण आणखी तिघ जण उभं केलं ना तरी माझा आवाज सुरुवातीपासून शेवटपर्यंत राहणार. ऐ ऐ येड, काय आता खायत बसलास पेड? हा काय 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 बोलले काय, मी सर्व लिहून घेतलाय. वीस मिनिटात ह्याचा असा घेतो ना, प्रत्येक ह्याच्या गाण्याला आहे ना त्याला उत्तर देणार. आता कसं आहे, गर्वाचा घर खाली असं हे झालेलं आहे. बुवा तुम्ही काय आवाज लावलात ती काय नाही ना, ती प्रत्येकाची कला आहे. मी कलाकाराला नाव ठेवत नाहीये म्हणून मी बोलत नाही. नाही तर तुम्ही कुठल्या स्केलमध्ये गात होतात ना, फक्त जरा बघा. मी जो सुरुवातीला लावेन परत लावतोय, माझा आवाज कुठं आहे तो, आणि नंतर या आवाजाचा तुम्ही मला सांगू नका. ऐ येड, हा तिकडं बसून पेड, काय दोघा तिघांनी कोणी खायचं ते खा पेड. दुःख उंबऱ्यासारखा, दुःख मित्र मळण्यामध्ये गारव्यासारखा, मित्र मळण्यामध्ये गारव्यासारखा. तुम्हाला सांगतो, या गणपतीच्या समोर सांगतोय, बुवा इथं बोलून गेले ते सर्व बोलून खरं बोललं का हो? मी शाखा भाड्यानंतर बोललो त्यांना, बुवा भाड्यान जातात, शाखा भाड्यान आणून मी बोललोच नाही. बुवा भाड्यान जातात, त्याचं कारण आहे ना, बुवा गावात ह्यांचा कौंडर तुम्हाला सर्वांना माहिती आहे, पण हे नाव कुठलं घेतील, माझी शिरवलीची ग्रामदेवता, यांचा गाव कुठला, कौंडर. हे इथं नाव लावतात नाचाचा शिरवली. मग भाड्यान कोण जातो, शाखा येते का हे जातात भाड्यान? मी तुम्हाला बोललो तुम्ही भाड्यान, शाखा तुमची भाड्या. मी सांगितलं कुठलाही शाहीर बाहेरची शाखा आणतो, पण तो नाव आपल्या गावाचा आपल्या वाडीचा लावतो आणि शाखा पुढे लावतो, काही असेल ती शाखा लावतो. बुवा जरा ऐकून घ्या, तुम्ही मला बोलला होता की ऐकता एक नाही बोलता एक. काय या गणपती तुमची अवस्था केला रोहित, तुम्ही शाप घाल पाडलं बुवा, हा तुमची करारी गेली कुठं? आणि तुम्हाला सांगतोय हे बुवा आहेत ना, हे चार पाच वर्ष ह्यांना खरी डबल बारीत मी आणले. हे शक्ती तुरा हे म्हणताय दहा वर्ष करतायत, पण यांना डबल बारीत मी आणले. माझ्या बरोबर पहिली बारी नारद खिडकीत यांनी केली आणि तिथपासून जरा धीर चेपीत चेपीत आणले. पण हे चार वर्ष भरपूर प्रयत्न करतात मला दाबायचा. ऐ ऐ येड काय तुझ्या तो जमणारच नाही, तुझ्या तो काम नाही. आणि काय बोलले, मी खाल्लेल्या ताटात काय करीत नाही, तू काय करतोस का नाही तो मला शिकवू नको, तुझ्या पावलावर पाऊल ठेवून मी चाललोय. बुवा ये अंदर की बात है दया, कुछ तो गडबड है, है का नाही, कुछ तो गडबड है दया. हा, त्याच्यामुळे खाल्लेल्या ताटात काय तो मला सांगू नको. बुवा तू किती ताटात खातोस आणि किती ताटात जातोस ते मला चांगला माहिती आहे. हा, आणि पुढे काय बोलले, काय आय जवाड्याला सांगू या भाड्याला काहीतरी बोलले ना, शास्त्रात बोलले, मी पण शास्त्रात देतोय. कसा देतोय तो बघा जरा एक चोटका. हाय बोले दशरथ हाय, जरा पोरांना घेतो गरगर होतो आणि ह्याला अशी गरगर होतो ना फक्त दहा मिनिटं. बुवा काय बोलले, परत बारी नाही घेता नाही, मी तुमच्याशीच बारी घेणार आहे. परत माझे प्रतिस्पर्धी फिक्स झाले आता. हा, तावडे बुवा, रमेश बुवा, तावडे बुवा, विक्रांत तावडे, शक्तीवाले शाहीर फिक्स झाले. चला या. बोलले मी गणाची काट काय बुवा बोलले होते गेल्या वर्षी का माझ्या गुरुनी सांगितले स्तव नावाने गणाला काट द्यायचे नाही. भरपूर गेल्या वर्षाचा बुवा लक्षात ठेवला तो मी, अरे मेलो गेल्या वर्षाचा लक्षात ठेवून इथे येऊन गालपाटलो हे की नाही. बघा ते काय बोलले होते, सांगू या भाड्याला आई जवाड्याला, त्याचा शास्त्रातच उत्तर देतोय. तुम्हाला माहिती आहे ना, दशरथ राजा राम जेव्हा वनवासाला गेला त्याच्यानंतर ज्या दशरथ राजाच्या वाड्याची राजवाड्याची जी अवस्था झाली होती तो अंतर घेणार आहे, दोन चार अंतरे घेणार आहे, एक परत या व्याघ्रेश्वर सेवा मंडळाचं एक गीत घेणार आहे. कारण ज्याच्यासाठी आलोय ना त्याचा जागर करणं माझं कर्तव्य आहे. बुवांना काय ते सुचलेलं नाही. हे काय आहे, ठिकाणा ठिकाणा आणतात. गेल्या वर्षी माझी भेलसे धेंगसेनी माझी बारी होती, हे माझ्या नावावरून गवलन आणायला त्या धामण्यांपर्यंत पोहोचलं होतं. ते शंकर सपकाळ सन्माननीय दत्ताजी बुवा आयरे यांच्या नाटात गातात ना, त्यांच्यापर्यंत हे माझ्या नावाची गवळण आणायला पोहोचलं होतं. आता तो माझा सोयरा माणूस लगेच फोन केली, बुवा असा असा आलाय, पण मी असा असा पण दिलाय. त्यांनी सांगितले असा असा पण दिलाय, तुम्ही काय तो त्यांच्यावर तयार करा. हा बघा, बोले दशरथ हा.